श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या shahuVJ या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की जी चांगली लोक असतात त्यांचा मृत्यू लवकर का होतो. मनुष्याचा जन्म होण्यापूर्वीच त्या कोणत्या पाच गोष्टी आहेत ज्या त्याच्या भाग्यात लिहिल्या जातात आणि नंतर ते भाग्य कोणीही बदलू शकत नाही. स्वतः देवसुद्धा हे भाग्य बदलू शकत नाही. हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पूर्वीचे लोक त्यांचं पूर्ण आयुष्य म्हणजेच मानवाचं निर्धारित केलेलं वय आहे तेवढं पूर्ण जगायचे. म्हणजेच पूर्वी लोक शंभर वर्ष किंवा त्याहीपेक्षा अधिक वर्षे जीवन जगायचे. परंतु आता परिस्थिती बदलली आहे. आता लोक सत्तर ते ऐंशी किंवा त्यापेक्षाही कमी आयुष्य जगतात. आणि हे सुद्धा आपण पाहिलं असेल की जे लोक चांगले असतात त्यांचा मृत्यू लवकर होतो. तुम्ही इतर लोकांकडून किंवा तुमच्या कुटुंबातील वडीलधाऱ्या माणसांकडून हे ऐकलं असेलच की चांगले माणसांना देव त्यांच्या जवळ लवकर बोलावून घेतो. परंतु तुम्हाला हे माहीत आहे का की असं का घडत असतं? शेवटी यामागचं कारण काय आहे? चांगली लोक वाईट लोकांच्या तुलनेत कमी आयुष्य का जगतात? तर आजच्या व्हिडिओत हे आपण समजून घेऊया. तुम्ही खूप साऱ्या लोकांच्या तोंडून हे ऐकलं असेल की तो चांगला माणूस होता आणि म्हणूनच देवाने त्याला लवकर बोलावले आहे. अनेक धार्मिक ग्रंथांमध्ये याविषयीचे वर्णन केलेले आहे. त्या ग्रंथाच्या आधारेच मी तुम्हाला माहिती देणार आहे की चांगल्या माणसांचा लवकर मृत्यू का होतो. श्रीमद भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण म्हणतात की ज्याचा जन्म झाला आहे त्याला एक ना एक दिवस मृत्यू हा निश्चितच आहे. जो जन्म घेतो तो एके दिवशी नक्कीच मरतो. हे एक कटू सत्य आहे. आणि प्रत्येक मनुष्य भाग्यामध्ये या पाच गोष्टी तो जन्माला यायच्या अगोदरपासूनच निर्धारित केलेल्या असतात. ज्यामध्ये पहिली गोष्ट आहे ती म्हणजे मनुष्याने जन्म कधी, केव्हा आणि कोणाच्या घरी घेणार आहे. तर आपल्या हातात नाही की आपण जन्म आपल्या इच्छेनुसार घ्यावा. जर असं असतं तर प्रत्येकाने श्रीमंताच्या घरी जन्म घेतला असता. ही तर भाग्याची गोष्ट आहे आणि या भाग्याच्या मागे कर्म जोडले गेले आहे आणि त्याच कर्माच्या आधारे आपलं भाग्य बनत असतं. दुसरी गोष्ट आहे मनुष्याचा विवाह कधी, कुठे आणि कोणाबरोबर होणार आहे. कधीकधी तुम्ही हे पाहिलं असेल की तुम्हाला विवाह कोणा दुसऱ्यासोबत करायचा असतो आणि तुमचा विवाह कुठल्या तरी दुसऱ्याच व्यक्तीसोबत होत असतो. हे सर्व विधिलिखितच आहे.
तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे मनुष्याकडे धनसंपत्ती, रुपये, पैसे, मालमत्ता किती असतील. मेहनत तर सर्वच जण करतात, श्रीमंत तर प्रत्येकाला बनायचं असतं, परंतु काही लोक असे असतात ज्यांना ताबडतोब यश मिळतं, तर काही लोकांना यशस्वी होण्यासाठी उशीर लागतो. अशाच प्रकारे मेहनत करून काही लोक लवकर श्रीमंत बनतात, तर काही लोक तेवढीच मेहनत करून फक्त त्यांचा रोजचा खर्च चालवू शकेल एवढा एवढेच धन कमावू शकतात. कधी कधी कोणाला आकस्मिक धनाची प्राप्ती होते, तर कोणाला त्यांच्या वाडवडिलांची संपत्ती मिळते. चौथी गोष्ट आहे ती म्हणजे मनुष्य किती बुद्धिमान किंवा विद्वान किंवा ज्ञानी असेल. एक गुरु त्याच्या सर्व शिष्यांना सारखीच विद्या प्रदान करत असतो, परंतु जो बुद्धिमान शिष्य असतो तो त्या, त्या विद्येला लवकर ग्रहण करतो, परंतु जो कमी बुद्धिमान असतो तो त्याच्या बुद्धीनुसार कमी शिक्षेला ग्रहण करतो. देवाने सर्व मनुष्यांना एकसारखेच बनवलेले आहे. सर्वांची शरीराची रचना एकसारखीच आहे, म्हणजे एक डोकं, दोन डोळे, एक तोंड, विचार करण्यासाठी मेंदू, त्यामध्ये बुद्धी दिली आहे. या जगामध्ये कोणी जास्त बुद्धिमान आहे तर कोणी कमी, तर काही लोक मूर्खांच्या श्रेणीत सुद्धा येतात. पाचवी गोष्ट आहे ती म्हणजे मनुष्याचा मृत्यू कधी, केव्हा आणि कुठे होईल. मनुष्याचा मृत्यू हा त्याचा जन्म घेण्यापूर्वीच त्याच्या भाग्यामध्ये लिहिलेला असतो. तर या पाच गोष्टी मनुष्याने जन्म घेण्यापूर्वीच देवाने मनुष्यासाठी निर्धारित केलेल्या असतात आणि या गोष्टी अटळ आहेत. या गोष्टींना कोणीही बदलू शकत नाही. मित्रांनो, भाग्य बनते कर्मापासून, त्यामुळे कर्म प्रधान आहे आणि मागील जन्माच्या आधारावरच आपलं भाग्य बनतं. कर्म आणि भाग्य आपण पुढील उदाहरणाद्वारे समजून घेऊया. एक विद्यार्थी परीक्षा देतो. तो विद्यार्थी प्रश्नाचे उत्तर ज्याप्रमाणे लिहितो त्याच प्रकारे शिक्षक त्याला गुण देत असतात. इथे परीक्षार्थी एक कर्म करणारा आहे जो त्याचे कर्म करत आहे आणि शिक्षक विधाता आहे जो त्या विद्यार्थ्याला त्याच्या कर्मानुसार गुण देत आहे, अर्थातच त्याच्या कर्मानुसार त्याचं भाग्य लिहित आहे. तर तुम्हाला या उदाहरणाद्वारे कर्म आणि भाग्यातील फरक समजलाच असेल. कर्मानेच भाग्याची उत्पत्ती होते असे अनेक ग्रंथांमध्ये, पुराणांमध्ये वर्णन करण्यात आले आहे. मागच्या जन्मात केलेल्या कर्मानुसारच या जन्मात आपल्याला त्याचे फळ मिळत असते.
काहींना कर्माचे फळ त्याच जन्मामध्ये मिळतात, परंतु ज्याप्रमाणे एखादं पात्र जर छोटं असेल आणि त्यामध्ये भरणारी वस्तू ही जास्त असेल तर त्या वस्तूला दुसऱ्या पात्रात भरले जाते. त्याचप्रमाणे मनुष्याचे जर आयुष्य कमी असेल आणि त्याचे पाप पुण्य जास्त असतील तर देव त्या पाप आणि पुण्याचा फळ त्याला पुढच्या जन्मात देत असतो. मनुष्य कर्म करण्यासाठी फक्त स्वतंत्र आहे, बाकी कर्माचे फळ हे त्याला देवच देत असतो. चांगले कर्म चांगल्या भाग्याला बनवतात, अर्थातच चांगले कर्म चांगल्या भाग्याचे निर्माण करत असतात आणि म्हणूनच मनुष्याने नेहमी चांगलं कर्म करत राहायला हवं, जेणेकरून त्याचे भाग्य चांगले बनेल आणि त्याच्या जीवनात नेहमी सुख समाधान असेल. कारण जर मनुष्याने वाईट कर्म केले तर त्या वाईट कर्मामुळे त्याचा भाग्यही वाईटच बनेल आणि दुर्भाग्यशाली मनुष्याचे जीवन हे नरकासमानच असतं. अनेक कष्ट आणि त्रास सहन करत असतो. ज्या प्रकारचे तुम्ही बियाणे पेराल त्या प्रकारचेच तुम्हाला फळ मिळणार आहे. जर तुम्ही एखादं फुलझाड किंवा फळझाड लावलं तर त्यापासून तुम्हाला फुले किंवा फळच मिळणार आहेत आणि जर तुम्ही एखादं काटेरी वृक्ष लावलं तर त्यापासून तुम्हाला त्रास देणारे काटेरी वृक्ष किंवा काटे मिळणार आहेत. त्या वृक्षापासून तुम्हाला सावली तर मिळेल, परंतु शरीराला त्रास देणारे काटेसुद्धा त्या वृक्षापासूनच तुम्हाला मिळतील. त्याचप्रमाणे वाईट कृत्य, वाईट कर्म हे थोड्या काळासाठी सुख प्रदान करतात, परंतु त्या वाईट कर्माचे फळ जे नंतर मिळत असतं ते फळ मनुष्याच्या अधोगती, मनुष्याच्या नाशाचे कारण बनतं. हे फळ मनुष्याला त्या काट्याप्रमाणेच टोचत असतं आणि मनुष्याला ते अनेक पीडा देत असतं. तर असे म्हणतात की जेवढी आपण चावी मारतो तेवढंच खेळणं चालणार. देवाने ज्याला जितकं जीवन दिलं आहे तो तेवढंच आयुष्य जगतो. जो जितक्या दिवसांसाठी आला आहे तो या पृथ्वीवर तेवढ्या दिवसांसाठीच राहतो. कोणत्या गोष्टीचा अभिमान करायचा, कोणत्या गोष्टीचा घमंड करायचा? रुपया, पैसा, धनसंपत्ती आज आहे तर उद्या नाही. राजापासून रंक बनण्यात वेळ लागत नाही. देवाच्या मर्जीशिवाय झाडाचं एक पानसुद्धा हलत नाही. आणि म्हणूनच ही गोष्ट नेहमी लक्षात असू द्या की मनुष्य ही धरती सोडून कधी निघून जाईल कोणीही सांगू शकत नाही. त्यामुळे मनुष्य जेव्हापर्यंत या पृथ्वीवर आहे त्याने देवाची भक्ती करत राहायला हवी, चांगले कर्म करत राहायला पाहिजे, परोपकार दानधर्म करत राहायला पाहिजे, ज्यामुळे मनुष्याचे कल्याण होते. चला तर आता हे सुद्धा जाणून घेऊया की चांगल्या लोकांचा मृत्यू लवकर का होतो.
कुठल्याही चांगल्या व्यक्तीला देव कुठल्या तरी चांगल्या हेतूने या पृथ्वीवर पाठवत असतो आणि जेव्हा त्या व्यक्तीचा उद्देश पूर्ण होतो तेव्हा देव त्याला पुन्हा त्याच्याजवळ बोलावून घेतो, कारण तो व्यक्ती देवाच्या हृदयात जवळ असतो. तुम्ही हे सुद्धा म्हणू शकता की तो व्यक्ती देवाचा प्रिय असतो. देवाला हे मुळीच वाटत नाही की त्याचा प्रिय व्यक्ती या मायानगरीत राहून एखादं पाप करावं, ज्यामुळे त्या पापाची शिक्षा त्याला भोगावी लागेल. एकंदरीत म्हणायचं झालं तर चांगल्या लोकांचा मृत्यू त्यांच्या चांगल्या कर्मामुळेच लवकर होत असतो. कधी तुम्ही हे ऐकलं असेल की एखादा असा व्यक्ती आहे ज्याला कधीच कुठलाही आजार नव्हता, कुठला त्रास नव्हता, तो त्याच्या आयुष्यात खूप सुखी होता. त्याने रात्री आनंदाने भोजन केले आणि भोजन ग्रहण करून रात्री तो झोपला आणि सकाळी तो उठलाच नाही, तो झोपूनच राहिला. अर्थातच कुठल्याही आजाराशिवाय, कुठल्याही त्रासाशिवाय त्याचा मृत्यू झाला. मग अशावेळी लोक म्हणतात की किती पुण्यात्मा व्यक्ती होता ज्याला देवाने एवढं सुखद मृत्यू दिला, एवढा सोपा मृत्यू दिला, त्याला कोणताही आजार दिला नाही, कोणताही त्रास किंवा कोणतेही कष्ट दिले नाही. पुराणांमध्ये असं सांगण्यात आलं आहे की मृत्यूच्या वेळी मनुष्याला जी पीडा होत असते ती एखादा शंभर विंचू चावल्याने जेवढी होत असते त्यापेक्षाही अधिक होते आणि इतका त्रास सहन करून मनुष्याचा मृत्यू होत असतो. या कलियुगामध्ये सर्व काही विपरीतच होत आहे, म्हणजे सर्व काही उलटच होत असतं. दाता गरीब असतो, म्हणजे जो दानधर्म करणार आहे तो गरीब असतो आणि जो लोभी आहे तो धनिक असतो, जो पापी आहे तो दीर्घायू असतो. अर्थातच पापी व्यक्तीचं आयुष्य जास्त असेल आणि जे सत्पुरुष आहेत, जे चांगले मनुष्य आहेत ते अल्पायू असतील. अर्थातच चांगली लोक कमी आयुष्य जगतील. कलियुगाचे हे सर्व लक्षण सांगण्यात आले आहेत. जे लोक असे म्हणतात की मनुष्य मेल्यानंतर रिकाम्या हाताने जातो, तर हे सत्य नाही. मनुष्य मेल्यानंतर त्याच्यासोबत या तीन गोष्टी घेऊन जातो. पहिली गोष्ट आहे मनुष्याचे कर्म, दुसरी आहे त्याची स्मृती आणि तिसरी आहे जागृती. या तीन गोष्टी मनुष्य मेल्यानंतर सुद्धा त्याच्यासोबत घेऊन जातो. एखादा चांगला मनुष्य मेल्यानंतर आपण असे नेहमी म्हणतो की हा तर खूप चांगला मनुष्य होता, याने कधीच कोणाला त्रास दिला नाही, कधीच कोणाला फसवलं नाही, तरीसुद्धा देवाने त्या मनुष्याला लवकर बोलावून घेतले आहे.
परंतु तुम्ही कथांमध्ये ऐकलं असेलच की जेव्हा ऋषीमुनी कुठल्या देवांवर किंवा अप्सरांवर क्रोधित व्हायचे तेव्हा त्यांना या पृथ्वीवर जन्म घेण्याचा श्राप द्यायचे आणि ज्याला कोणाला हा श्राप मिळायचा तो भीतीने थरथरायचा. तो जो कोणी असेल तो ऋषीमुनींची क्षमा मागायचा, त्यांची विनंती करायचा की हे महात्मा, मला इतका मोठा श्राप देऊ नका, मला इतका कठीण दंड देऊ नका. मृत्यूलोक या पूर्ण ब्रह्मांडात सर्वात वाईट जागा आहे आणि हे मृत्यूलोक अशी भयानक जागा आहे जिथे दंड भोगण्यासाठी देवांना किंवा अप्सरांना पाठवले जात होते. या मृत्यूलोकात जसे प्राणी जन्म घेऊन त्यांच्या कर्माचे फळ भोगत असतात आणि पुढच्या जन्मासाठी पुन्हा नवीन कर्म करत असतात, ज्याचे फळ त्यांना यमलोकात आणि पुढच्या जन्मात मिळत असतात. सर्व प्राण्यांमध्ये मनुष्याच्या शरीराला श्रेष्ठ मानलं गेलं आहे, कारण मनुष्याच्या शरीरात मोक्षाचे द्वार आहे असे म्हटले गेले आहे. पूर्ण सृष्टीमध्ये मनुष्याचं शरीर एक असं शरीर आहे ज्याद्वारे मोक्षप्राप्ती होऊ शकते. आणि मोक्षाची प्राप्ती कशी होणार, तर मोक्ष प्राप्त करण्यासाठी तुम्हाला या जगाचा पालन करता ज्याचा कधीच अंत नाही, ज्यामध्ये पूर्ण ब्रह्मांड सामावलेला आहे, अशा श्रीहरी विष्णूंची भक्ती करून आपण मोक्ष प्राप्ती करू शकतो. त्यांचं नामस्मरण करून, भजन कीर्तन करून आपण मोक्षाची प्राप्ती करू शकतो. भगवान विष्णू हे खूपच कृपाळू आहेत. त्यांच्या शरणात कोणीही जातो तो या जन्म मृत्यूच्या चक्रामधून मुक्त होतो आणि अशा मनुष्याला या पृथ्वीवर पुन्हा जन्म घ्यावा लागत नाही. त्यामुळे जर मनुष्याला मोक्षाची प्राप्ती करायची असेल तर देवाची भक्ती करून, दानधर्म करून, पुण्य प्राप्त करून मोक्ष प्राप्त केलं जाऊ शकतं. नाहीतर मनुष्याला पुन्हा पुन्हा जन्म घ्यावा लागतो. चौऱ्याऐंशी लक्ष योनीमधून सारखा प्रवास करावा लागेल, पुन्हा जन्म घ्यावा लागेल, पुन्हा त्याचा मृत्यू होईल, पुन्हा जन्म घ्यावा लागेल, पुन्हा मृत्यू, असं चक्र कायमस्वरूपी चालू राहणार. जन्माला आल्यावर त्याच्या कर्माची फळं त्याला भोगावी लागणार, अनेक त्रास संकट त्याला सहन करावी लागणार. हे पृथ्वीलोक कर्मभूमी आहे. प्रत्येकाच्या कर्मानुसार त्याला पुढचा प्रवास करायचा असतो. आपण जेव्हा या पृथ्वीलोकावर जन्म घेतो तेव्हा या पृथ्वीलोकावरची माया आपल्याला तिच्याकडे आकर्षित करून घेते आणि आपण या जगावर, येथील माणसांवर प्रेम करू लागतो. जेव्हा कधी आपला माणूस आपल्याला सोडून निघून जातो तेव्हा आपल्याला खूप दुःख होतं.
परंतु गरुड पुराणात वर्णन मिळतं की ज्याचा मृत्यू होतो त्याचा आत्मा मृत शरीराला सोडून यमलोकात पोहोचतो. परंतु जे पुण्यात्मा असतात त्यांच्यासाठी देवदूत येतात. परंतु जर कोणी पापी मनुष्य असेल, ज्याने पृथ्वीवर खूपच पाप केली आहेत, त्याने अन्य लोकांना खूप सतावले असेल, तर पुढच्या जन्मात त्याला जास्त आयुष्य दिले जाते, कारण जेणेकरून तो त्याच्या पापांचे फळ त्याच्या पूर्ण आयुष्यात भोगू शकेल. खूप सारी अशी लोक असतात जी त्यांच्या आयुष्यापेक्षाही जास्त आयुष्य जगतात. त्यांचं शरीर पूर्ण सुकून जातं, शरीरामध्ये फक्त हाडांचा सापळा दिसू लागतो. घरातील माणसे सुद्धा त्यांची साथ देत नाहीत, कोणी त्यांना पाण्यासाठी सुद्धा विचारत नाहीत. अंथरुणात पडूनच मलमूत्राचा त्याग करत राहतात. ओठ हलवता येत नाहीत, शरीर काम करत नाही, अशी अवस्था होते. ते लोक देवाला एकच प्रार्थना करत असतात, हे प्रभू, आता जीवन आणखी जगता नाही येत, आता हे दुःख सहन होत नाही, आता आमच्यावर कृपा करा, आम्हाला मृत्यू द्या. परंतु त्या लोकांना तेव्हा सुद्धा सहजासहजी मृत्यू मिळत नाही. त्या व्यक्तीची सख्खी माणसं सुद्धा हेच विचार करत असतात की या व्यक्तीसाठी आता मृत्यू हा योग्य पर्याय आहे. घरातील लोक म्हणू लागतात की माहीत नाही हा म्हातारा कधी मरणार. अशा प्रकारे इतके त्रास आयुष्यात त्यांना सहन करावे लागतात. परंतु जे पुण्यात्मा असतात त्यांना कमी आयुष्य मिळतं, जेणेकरून ते या पृथ्वी लोकावर जेव्हापर्यंत राहतील तेव्हापर्यंत सुखाने त्यांचे जीवन व्यतीत करतील आणि देवाची भक्ती ते करत राहतील, त्यांचे पुण्यकर्म ते करत राहतील आणि त्यांचा जन्माला येण्याचा उद्देश पूर्ण केल्यानंतर पुन्हा ते देवाजवळ परत जावेत. आपण हेच विचार करत बसलो की चांगल्या व्यक्तीला देव जास्त आयुष्य का देत नाही, परंतु देवाने केलेले सर्व काही उत्तम आहे. मनुष्याचे या पृथ्वीवर जन्माला येऊन जास्त वेळ आयुष्य जगणे हा उद्देश नाही, तर त्याने जन्माला येऊन चांगले कर्म करावे, पुण्यकर्म करावे, दानधर्म करावे आणि देवाची भक्ती करून मोक्षाला प्राप्त व्हावे. आपल्याला प्रत्येक वेळी मनुष्याचा जन्म यासाठीच मिळतो की आपण स्वतःला ओळखावे, आपण कोण आहोत, आपण या जगामध्ये कशासाठी आलो आहोत हे ओळखून आपलं चांगलं कर्म करावे. परंतु या मायासागरात मनुष्य बुडून जातो आणि वाईट कर्म करून तो हजारो लाखो वर्ष या चौऱ्याऐंशी लक्ष योनी पार करत राहतो आणि अनेक कष्ट दुःख सहन करतो. तो इकडे तिकडे भटकत राहतो. जर तुम्ही सुद्धा परमपिता परमेश्वर श्रीहरी विष्णू यांना मानत असाल, त्यांची भक्ती करत असाल तर कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.
व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ.